अजिबात कडू न होता ज्यांना आवडत नाही तेही अगदी किलो किलो कारले खातील एवढी चविष्ट व अजिबात कडू न होता ही भाजी कशी बनवायची. कडू न होण्यासाठी अतिशय महत्त्वाची स्टेप म्हणजे ती पहिली, सगळ्यात आधी 6 ते 7 असे छोटे छोटे कारले घेतले, ते या पद्धतीने मधोमध कापून त्यामधील सगळ्या बिया काढून घेतल्या. जेवढ्या बिया निघन तेवढ्या बिया काढून घेतल्या. त्यामध्ये आता यामध्ये थोडंसं जास्तच मीठ घालायचं. मीठ जास्त घातलं की कडू नाही होत, पण फक्त मीठ जास्त घातल्यानेच कडू लागत नाही असं नाही. सगळ्याला हे मीठ या पद्धतीने आतमधूनही चोळून घ्यायचं. हातानेही मी मीठ चोळलं. यामध्ये एक किंवा निम्मा लिंबू पिळून घ्यायचा. मी या ठिकाणी एक लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबूही सगळ्याला लावून घ्यायचा हाताने चोळून. आता ताट थोडीशी अशी या पद्धतीने वाकडी ठेवायची, म्हणजे जे कडू पाणी आहे तेही निघून जातं. या पद्धतीचं झाकण ठेवून त्यावर जड असा बत्ता ठेवला, जेणेकरून सगळं कडू पाणी हे यामध्ये ताटाच्या खाली येईल. आता हे 10 ते 20 मिनटं असंच ठेवायचं. हे बघा, या पद्धतीने एवढं असं हे कडू पाणी निघालेलं आहे. यामुळे आपली भाजी अजिबातही कडू लागत नाही. या पद्धतीने थोडेसे आता यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी टाकून पुन्हा हे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे जे मीठ जास्तीचं टाकलेलं आहे ते निघून जातं. भाजीला मीठ जास्त होत नाही व त्याचा कडूपणाही निघून जातं.
आतमध्ये आपण मीठ लावलेलं होतं तेही मीठ मी काढून घेतलं. वेगळा मसाला बनवून ही भाजी आपण बनवत आहोत. अतिशय चविष्ट, यामध्ये कुठलेही जास्तीचे मसाले न टाकता एकदा या पद्धतीने भाजी बनवाल, कायम याच पद्धतीने बनवाल, एवढी चविष्ट अजिबात कडू न होता ही भाजी बनते. या पद्धतीने मी सगळे कारले धुवून घेतले. शिजून न घेता भाजी बनवायची आहे. आता यामध्ये थोडंसं जास्तच तेल घ्यायचं. आता हे जे कारले आहे ते यामध्ये या पद्धतीने तेलात तळून काढायचे किंवा थोडंसं तेल घेऊन तेलामध्ये शिजून घ्यायचे. तेलामध्ये सगळे थोडेसे असे तळून घेऊ. पाणी सुटण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं. भाजीला जेवढं मीठ टाकन त्या अंदाजाने मीठ टाकून घेतलं. शिजण्यासाठी थोडं झाकण ठेवलं. या पद्धतीने सगळी कारले तेलामध्ये तळून निघाली. आता मसाला काढलेला आहे. मी भाजलेले शेंगदाणे सालं काढून घेतले. सुकं खोबरं या पद्धतीने भाजून घेतलं. या ठिकाणी लाल मिरच्या, लसूण, 1 चमचा धने हे सगळं जिन्नस आपण तव्यावर भाजून घेऊ. धन्याने खूप खूप छान चव येते. आता सगळ्यात आधी सुकं खोबरं काढून घेतलं, त्यानंतर शेंगदाणे, लसूण, मिरच्या, धने काढले. या पद्धतीने आपला मसाला झाला. यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर, हळद व अगदी 1 चिमूट शिजण्यासाठी मीठ टाकलं होतं त्या अंदाजाने 1 चिमूट मीठ टाकायचं. सगळा मसाला मिक्स केला. आता या पद्धतीने आपण तळून घेतलेल्या सगळ्या कारल्यामध्ये दाबून असा हा मसाला घालायचा. कुठलाही काळा मसाला किंवा अख्खा मसाला न घालता बिना मसाल्याची ही भाजी फक्त एकदा बनवून बघा. ज्यांना आवडत नाही तेही किलो किलो खातील. आता जी तेल तळलेली कढई होती त्याचमध्ये मी या पद्धतीने हे मसाला घातलेले कारले सगळे ठेवून घेतले.
अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकलं म्हणजे मसाला छान असा शिजला जाईल. झाकण ठेवलं, वाफ दिली. या पद्धतीने आपली एकदम चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे, अजिबातही कडू न लागता.